समझ बूझ बन चार हिरना।
हिरना समझ बूझ बन चरना हिरना हिरना समझ बूझ बन चरना हिरना हिरना। एक बन चरना आ आ एक बन चरना दूजे बन चरना एक बन चरना दूजे बन चरना तीजे बन पग नहीं धरना हिरना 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 हिरना। तीजे बन में तीजे बन में पांच पारधी पारधी तीजे बन में पांच पारधी उनमें नजर नहीं पड़ना हिरना। तीजे बन में बन में बन में बन।
बान में तीजे बन में पांच पारधी, उनके नजर नहीं पड़ना। हिरना हिरना। पांच हिरना, पांच हिरना, पच्चीस हिरनी, आ पांच हिरना पच्चीस हिरनी, उनमें एक चतुर ना हिरना हिरना। तो है मार तेरो मांस बिकावे बिकावे, तोए मार तेरो मांस बिकावे बिकावे, तेरे खाल का आ, तेरे खाल का करेंगे बिछौना। हाँ, हिरना हिरना। तो है मांस तेरो मांस बिकावे बिकावे, तेरे खाल का, तेरे खाल का करेंगे बिछौना। हाँ हिरना हिरना। काहे कबीराजी कबीराजी, काहे कबीराजी कबीराजी, आ आ कहे कबीराजी सुनो भाई साधो साधो, कहे कबीराजी सुनो भाई साधो, गुरु के चरण चित धरना, हीरना हीरना समझ बूझ बन चारना, हीरना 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 हीरना. हे जे गाणं आहे ना, ह्या गाण्यामध्ये कबीरांनी खूप एक सुंदर संकल्पना सांगितली आहे. ती संकल्पना अशी आहे की आपण सगळे एका शेतात आहोत आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्या पंचज्ञानेंद्रियांवर तुम्ही कसा ताबा मिळवला पाहिजे आणि तो पंचज्ञानेंद्रियावर कसा ताबा मिळवला पाहिजे त्याचं सगळं वर्णन या गाण्यामध्ये आहे. म्हणजे त्यांनी जेव्हा म्हटलं पाच हिरेना पच्चीस हिरेनी, त्यात पाच हिरेना म्हणजे ते पाच पंचेंद्रियांचा उल्लेख आहे तो, आणि त्याच्यावरचा ताबा जो आहे तो कसा येतो तर गुरुचं चित्त धरल्याने, म्हणजे च-, चित्तचरण चित्त धरणा असं जे म्हटलेलं आहे असा तो उल्लेख आहे. म्हणजे कबीरांनी खूप वेगळ्या पद्धतीने हरिण शेत, आता एक त्यांनी अवधूता गगनघटा गहराई रे असंही एक त्यांनी लिहिलेलं आहे. सो <coughs> सो असे सगळे जे अवधूता आणि हे जे निर्गुणी आहे, हे निर्गुणी ह्याच पद्धतीचं आहे की जे जीवनाचं सार अशा पद्धतीने सांगून जातं छोट्या छोट्या उदाहरणात.